नमस्कार, कोणी असेल तर जॉईंट व्हा. आपल्याला आज ब्लाऊज शिकायचा आहे. पेपर टेप घेऊन बसलेलो आहोत आपण. चला, कोणाला ब्लाऊज शिकायचा असेल त्यांनी जॉईंट व्हा. छान असं ब्लाऊज आपल्याला आज फोर टकचं ब्लाऊज शिकायचं आहे. छान असं ब्लाऊज आपल्याला आज फोर टकचं ब्लाऊज शिकायचं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, छान असं सोप्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग शिकवणार आहे मी. अगदी तुमच्या तुम्हाला समजेल अशी कटिंग शिकवणार आहे. मी क्रांती आहे. शिवण क्लास शिका, शिवण शिका, याच्यात तुमचं स्वागत आहे.
चला, एक जण जॉईंट झालंय, त्यांना ब्लाऊज शिकायचा असेल तर त्यांनी मला एखादी कमेंट्स करा, म्हणजे मी शिकवायला सुरुवात करणार आहे. मला थोडं लेट झालेलं आहे. ब्लाऊज शिकायचे असतील त्यांनी कमेंट्स करा. चला मैत्रिणींनो, ज्यांना ब्लाऊज शिकायचं असेल त्यांनी पट लवकर जॉईंट व्हा. छान असे ब्लाऊज शिकवणार आहे मी आज. अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे. मला थोडा उशीर झाला सेटिंग करता करता. चला तर मग कोणी जॉईंट असेल त्यांनी पटापट एखाद दोन मॅसेज करा, मी शिकवायला सुरुवात करणार आहे.
कोणी जॉईंट असेल त्यांनी पटापट एखाद दोन मेसेज करा, मी शिकवायला सुरुवात करणार आहे. शिवण क्लास शिकामध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. खूप सोप्या पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग शिकवणार आहे तुम्हाला. बघा, हे ब्लाऊज आहे, हे हे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे आणि आपल्याला आज फोर टकच्या ब्लाऊजची कटिंग शिकायची आहे. कोणी जॉईंट असेल त्यांनी पटापट एखाद दोन मेसेज करा, मी शिकवायला सुरुवात करणार आहे. छान असं घेतला. क्लास शिकामध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. खूप सोप्या पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग शिकवणार आहे तुम्हाला. बघा, हे ब्लाऊज आहे, हे हे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे आणि आपल्याला आज फोर टकच्या ब्लाऊजची कटिंग शिकायची आहे. छान असं घेतला. स्वागत आहे मैत्रिणींनो. सोप्या पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग शिकवणार आहे तुम्हाला. बघा, हे ब्लाऊज आहे, हे प्रिन्स कटचं ब्लाऊज आहे आणि आपल्याला आज फोर टकच्या ब्लाऊजची कटिंग शिकायची आहे. तर सगळ्यात आधी आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. या ठिकाणी मागच्या भागाहून उंची घ्यायची असते. हे बघा, इथे ब्लाऊजची जी उंची आहे ही साडे तेरा आहे. तर आपली ही ब्लाऊजची जी उंची आहे तर ही साडे तेरा आहे. ही उंची जी आहे, ब्लाऊजची उंची जी आहे ती साडे तेरा, तेरा अधिक अर्धा इंच, ही साडे तेरा इंच उंची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला जे आहे ते छातीचं माप घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी आता ही छाती अडोतीस छातीचं,
तर सगळ्यात आधी आपण ब्लाऊजची उंची घेणार आहोत. या ठिकाणी मागच्या भागाहून उंची घ्यायची असते. हे बघा, इथे ब्लाऊजची जी उंची आहे ती साडेतेरा आहे.
तर अठरा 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 दुने छत्तीस, छत्तीस छातीच्या मापाचं ब्लाऊजची कटिंग करायची आपल्याला आज, छत्तीस छातीच्या मापाची.
तर आहे ही साडेतेरा आहे.
तर आपली छाती किती आहे?
उंची जी आहे ब्लाऊजची उंची जी आहे ती साडेतेरा,
छत्तीस. इथे छत्तीस छातीच्या मापाचं ब्लाऊज छाती आहे.
तेरा अधिक ही साडेतेरा इंच उंची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी कमर घेर घ्यायचा आहे. बघा, या ठिकाणी आता आपण इथे ह्या ठिकाणी आता आपण इथे कमर घेर घेणार आहे.
त्याच्यानंतर आपल्याला जे आहे ते छातीचं माप घ्यायचं आहे.
कमर घेर आला आहे हा सतरा,
या ठिकाणी आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे.
सतरा सतरा दुने चौतीस, चौतीस कमर घेर आलेला आहे आपला. कमर घेर किती आला आपला? चौतीस.
हे बघा, या ठिकाणी आता ही छाती अडोतीस छातीचं
बघा, आता आपण ह्या ठिकाणी आता इथे उंची घेणार आहोत. सगळ्यात आधी इथे उंची, हा पेपर घेतलेला आहे, तुम्हाला दाखवत आहे. हा पेपर घेतलेला आहे बघा, असा पेपर घेतलेला आहे आपण, हा पेपर घेतलेला आहे, घडीचा पेपर घेतलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला इथे उंची घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण आता उंची किती आलेली आहे आपली? तेरा, साडे तेरा अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा. हे बघा, साडे तेरा अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा, इथे साडे चौदा उंची आलेली आहे. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी एक लाईन ओढून घेणार आहोत. पूर्ण ही ब्लॅक कलरचं स्केच पेन वापरला आहे, तुम्हाला दिसत असेल लाईन. अशा पद्धतीने आपण इथे ही जी उंची घेतली आहे ही साडे तेरा उंची घेतलेली आहे. बघा, इथे साडे तेरा ही उंची घेतलेली आहे, अधिक एक इंच म्हणजे साडे चौदा झालेली आहे.
त्याच्यानंतर आता इथे जे छत्तीस छातीचे मापाचं ब्लाऊज आहे तर छत्तीस छातीला मोंढा किती घ्यायचा, छत्तीस छातीसाठी मोंढा किती घ्यायचा असतो आपल्याला ह्या ठिकाणी छत्तीस साठी साडेपाच इंच मोंढा घ्यायचा आहे. आणि शोल्डर किती घ्यायचा आहे, हे पाच इंच शोल्डर घ्यायचा आहे मोठ्या गळ्यांसाठी. मोठे गळे असतात ब्लाऊजचे. आता बघा हा ह्या ब्लाऊजचा गळा किती मोठा आहे बघा, ह्या ब्लाऊजचा गळा असा अकरा इंच आहे. त्याच्यासाठी आपल्याला शोल्डर किती घ्यायचा आहे पाच इंच आणि मोंढा किती घ्यायचा आहे सात. तर ह्या ठिकाणी बघा मी एक इथे परत एक लाईन ओढून घेणार आहे तुमच्या समजण्याकरता. ह्या ठिकाणी आपण एक लाईन ओढून घेणार आहोत. ह्या ठिकाणी आपण इथे पाच इंच अंतर घेतलेला आहे. खांदा हा पाच इंच घेतलेला आहे. तुम्हाला समजण्यासाठी खूप सोप्या पद्धतीने शिकवणार आहे मैत्रिणींनो. बघा ह्या ठिकाणी आपण एक लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे पाच इंच मोंढा घेतलेला आहे आणि ह्या ठिकाणी आपण ही लाईन ओढून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे ही तुम्हाला लाईन दिसत असेल, ही लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी छातीचा एक चतुर्थांश करायचा आहे. आपली छाती किती आहे छत्तीस, तर आपली ही जी छाती आहे छत्तीस, तर आपण इथे अठरा अठरा दुने छत्तीस. आता इथे आपण छत्तीस छातीचा एक चतुर्थांश करणार आहोत. बघा नऊ आपला किती आलेला आहे, नऊ आलेला आहे. एक चतुर्थांश म्हणजे चौथा भाग किती आला आहे नऊ. नऊ मध्ये आपल्याला इथे दोन ते दीड ते दोन इंच, तर आपण ह्या ठिकाणी दोन इंच दीड इंच मिळवणार आहोत. या ठिकाणी आपण इथे दीड इंच मिळवलेलं आहे.
तर इथे कमर घेर घ्यायचा असेल तर हे अंतर आपण मोजून घ्यायचं आणि खाली तेवढंच अंतर घ्यायचं आहे. हे अंतर आपलं बघा किती आलं, अकरा आलं. तर ह्या ठिकाणी आपण इथे दहा इंच अंतर घ्यायचं आहे. हे दहा इंच अंतर घेतलेलं आहे आणि हा पॉइंट हा पॉइंट आपण इथे जोडून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणापासून आपण इथे एक दीड एक सव्वा इंच वरती घ्यायचं आहे. या कोण्यापासून सव्वा इंच म्हणजे एक आणि थोडीशी एखादी रेष पुढे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे एक इंचावर एक पॉइंट घ्यायचा आहे, इथे पण एक इंचावर, आणि हे दोन्ही पॉइंट आपण इथे जोडून घ्यायचे आहे. ह्या अंतराचा मध्य करायचा आहे. या ठिकाणी मध्य आलेला आहे. साडेपाच, साडेपाचचा मध्य घ्यायचा आहे आणि हा मागचा आकार द्यायचा आहे. आपली मागचा भागाची आकृती तयार झालेली आहे. या ठिकाणी आपण तीन इंच घेणार आहोत. तीन इंच अंतर घेतल्यानंतर स्ट्रेट लाईन घ्यायची आहे आपल्याला. ह्या ठिकाणी आपण हा गळ्यासाठी ह्या ह्या ठिकाणापर्यंत आपण इथे, तर आपण मागचा गळा आपल्याला जितका घ्यायचा तितका घेऊ शकतो, पण आपण याच्यावर आधी पुढचा भाग काढणार आहोत. तर पुढचा गळा जो आहे आपला तो साडेसहा घेतलेला आहे. तर या ठिकाणी अडीच इंच एक लाईन ओढून आणि ही लाईन ते ही लाईन आपण इथे एक अशा पद्धतीने आपण इथे जोडून आणि बघा हा पुढचा गळा काढणार आहोत अर्धा इंच वरती घेऊन आणि ही एक लाईन ओढून घेणार आहोत. तर आपला हा मागचा भाग तयार झालेला आहे.
आपल्याला आता पुढचा भाग कटिंग त्याच्यावर करायचा आहे. आपल्याला पुढचा भाग शिकायचा आहे याच्यावरच. आपण याच्यावर पुढचा भाग शिकणार आहोत मैत्रिणींनो. तर बघा, आता आपल्याला ह्या ठिकाणी आपण हा मागचा भाग तयार झाला आहे. या ठिकाणी आपण दीड इंच वरती घेणार आहोत, दीड आणि इथे परत दीड. दीड घेतल्यानंतर आपण ह्या ठिकाणी आपण एक लाईन ओढून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीची आकृती मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे साडेतीन इंच अंतर घेणार आहोत. ह्या ठिकाणी एक इंच घेणार आहोत आणि ही लाईन ओढून घेणार आहोत. हे अंतर साडेतीन घेतलेलं आहे, हे साडे हे साडेतीन आणि इथे वरती एक इंच आणि ही फोर टक्स झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे या ठिकाणापासून इथे एक अर्धा ते अर्धा इंच अंतर वरती घ्यायचं आहे आणि आपण ही इथे एक लाईन ओढून घेत आहोत. मागचा पुढचा मोहना तयार झालेला आहे आपला. बघा, अगदी सोप्या पद्धतीने आकृती मी तुम्हाला सांगत आहे मैत्रिणींनो. दोन जणी जॉईन झाल्या. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला, शिवण क्लास शिका, त्याच्यात स्वागत आहे.
तुम्हाला जर ब्लाऊज शिकायचा असेल तर पटकन तुम्ही, मी परत रिपीट करून तुम्हाला सांगणार आहे. मला एखादी कमेंट करा.